बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जसे गाडीचा अपघात टाळण्यासाठी व स्पीड कमी करण्यासाठी ब्रेक व चालक महत्त्वाचा असतो, तसं जीवनात यशस्वी होण्यासाठी चांगले मित्र, चांगले कार्य आवश्यक असते. बांधवांनो, जसे गाडीचा अपघात टाळण्यासाठी व ब्रेक व चालक महत्त्वाचा असतो, तसंच माणसाचं जीवन यशस्वी होण्यासाठी जीवनात चांगले विचार, चांगले मित्र व चांगलं कार्य आवश्यक असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन मित्र होते. एक महामानवाच्या विचाराचा कार्य करायचा, महामानवाच्या विचाराचं आचरण करायचा व त्यांच्यासारखं कार्य करण्याचा प्रयत्न करायचा, तर दुसरा श्रीनटासारखं कार्य करण्याचा प्रयत्न करायचा. जसं श्रीनट करतात त्या पद्धतीचा कार्यक्रम करायचा, म्हणजे पिणं, खाणं, मौज मजा करणं. त्याच्याकडं धन दौलत पैसा सर्व काही होतं, परंतु धन दौलत पद पैसा सर्व काही होतं, परंतु पिणं, खाणं, खेळणं या सर्व असल्यामुळं, त्याला या सवय असल्यामुळं त्याच्याजवळची धन दौलत प्रॉपर्टी होती, त्याच्या वडिलांची कमाई होती, ती सर्व त्यानं त्याच्या पायी गमावली आणि सर्व काही गमावली आणि तो आज रोजंदारी करत आहे. तर दुसऱ्यानं मात्र तसं न करता महामानवाच्या विचाराचरण केले व त्यांच्यासारखं कार्य करण्याचा प्रयत्न केला, तर तो आज मोठा नेता झाला आणि मोठा जिल्ह्याचा नेता झाला आणि त्याचं नावसुद्धा झालं. आणि यानं मात्र सर्व काही असताना यानं स्वतः गमावलं. कशामुळं? तर फक्त त्याच्या त्या याच्यामुळं, स्वभावामुळं आणि त्याच्या त्या याच्यामुळं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की चांगल्या विचाराचे आचरण व कार्य करावे, नसता असे माणसाचे आयुष्य भविष्य खराब होऊन जीवनाचा सत्यानाश होऊ शकतो. बांधवांनो, म्हणून चांगले विचार, चांगले आचार व चांगले कार्य करा आणि तुमचं नाव तुम्ही करा. एवढंच ठिकाणी मला सांगितलं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा इकडेबद्दल.